मुंबई गोवा महामार्गावरील बोरज टोलनाका या ठिकाणी आज दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास भीषण अपघात झालाय. मुंबईहून रत्नागिरीच्या दिशेने जाणाऱ्या मारुती इर्टिगा कार ही गिरीश सावंत हे चालवत होते. आपल्या ताब्यातील इर्टिगा गाडी घेऊन मुंबई बोरिवली येथून रत्नागिरीतील आपल्या घरी जात असताना मुंबई गोवा महामार्गावरील बोरज टोलनाक्यावर आले असता त्यांना वळण न समजल्यामुळे गाडीवरील ताबा सुटून गाडी टोलनाक्यावरील सुरक्षाकडे तोडून टोलनाक्याच्या केबिनवरती आढळली. हा अपघात एवढा प्रचंड होता की गाडीतील पुढच्या दोन्ही एअरबॅग उघडल्या, त्यामुळे जीवितहानी झाली नाही. मात्र बोरज येथील टोलनाक्याला दोन्ही कोपऱ्यावरून लहान रस्त्याद्वारे डायव्हर्शन दिले आहेत. या मार्गावरून नवीन प्रवास करणाऱ्यांना ते डायव्हर्जन कळत नाहीत, त्यामुळे अपघातांच्या प्रमाणात वाढ झाली आहे.